आशाडी एकादशी निमित्त देवशयनी एकादशी म्हणजे चातुर्मासानिमित्त चार महिने देवांचं शयन असं दाखवलं जातं आणि त्यानिमित्त गोकर्णाच्या डोंगरावर दरवर्षी आषाढीची यात्रा भरते. त्या यात्रेचं प्रतीक शिवशक्तीचं स्वरूप म्हणून पद्मावती देवी मंदिरला प्रत्येकजण दर्शनाला येतं आणि त्यांचा श्रमपरिहार व्हावा म्हणून तीन पिढ्यांपासून साधू संतांनी इथे जी परंपरा चालू ठेवलेली आहे ती प्रसादाची परंपरा इथे आजही चालू आहे. पंचक्रोशीतील भाविक पायी दर्शनासाठी येतात, कारण गोकर्णाच्या क्षेत्राचा मह महती त्यांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणून नागनाथ स्व स्वरूप असताना, एवढं मोठं प्रतीक असतानाही गोकर्णाच्या डोंगरावर पायी जाण्यासाठी प्रत्येकजण आषाढी एकादशीला येतो. आषाढी एकादशीचं महत्त्व मला आधी माहिती नव्हतं, पण ज्या दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळात इथे असताना दृष्टांत झाला आणि त्यांचा उद्धार कार्य करून घ्या म्हणून त्यांनी सांगितलं. गोकर्णाच्या महादेवाला आम्ही चार पाच ब्राह्मण, चार पाच साधू घेऊन गेलो आणि तिथून पुढे तिथलं उद्धार कार्य सुरू झालं. जमीन जी आहे ती वनविभागाची असल्यामुळे कार्य होणार नाही असे सगळे म्हटले. म्हणलं आपण फक्त त्यांना सांगू जे करण्यालायक आहे आणि ते म्हणजे फक्त गोकर्णेश्वर महादेव. आम्ही महादेवाला सांगितलं. त्यानंतर गोकर्णेश्वर महादेवाचं आणि आनंदेश्वराचं दोन्ही का जागेचा जीर्णोद्धार झाला आणि उत्तरोत्तर प्रगती इथली पण वाढत गेली. यात्रा इथे मोठ्या प्रमाणात भरू लागली. आधी ह्या दोघी जणी सांगतात, बाकीचे सगळे भक्त सांगतात की इथे यात्रा कमी प्रमाणात भरायची, ज्या प्रमाणात भरत होती त्याच्या दसपट प्रमाणात आज वाढली, कारण गोकर्णेश्वर स्वतः प्रसन्न झाले आहेत असं मला वाटतं. जय गोकर्णेश्वर भगवान.
आज आशाडी एकादशी निमित्त श्री पद्मावती देवी मंदिर श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथे सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत साबुदाणा खिचडी अकरा क्विंटल खिचडी आज वाटप करण्यात आलेली आहे. जे भक्तजन गोकर्णाला जातात तर तो गोकर्णाचा माळ उतरून ते नेहमीच पद्मावती या ठिकाणी येत असतात. तर पद्मावती या ठिकाणी आल्यानंतर त्यांना आलुपाप भरून या खिचडीचं वाटप इथं केलं जातं. त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अकरा क्विंटलचं आपण साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलेलं आहे.